नमस्कार. चला तर मग कुणाकुणाला आवडतो गुळाचा शिरा? हे पहा, तर लहान मुलांच्या डब्याला आपण काय द्यायचं? मुलांना तर शिरा आवडतो, त्यातल्या त्यात आपल्याला साखरेचा शिरा द्यायचा नाही आणि मुलं गुळाचा शिरा नेत नाहीत. तर कोणती ट्रिक वापरायची हे सांगणार आहे. हे पहा, थोडाही काळा झालेला नाही, छान दिसतोय आणि मुले आवडीनं खातील पण. तर आपण पाहूयात कशा प्रकारे बनवायचं आहे ते. हे पहा, मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आता हे आपण पाणी उकळून घ्यायचं. हे पहा, पाणी गरम झाले, आता उकळत आहे. आता यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. लवकर वितळून घ्यायचा असेल तर खिसून पण घेऊ शकता गूळ. मी मोठा मोठा वाटलेला आहे. पहा, आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. पाहू शकता, आता विरघळलेला आहे गूळ. हे पहा, तर ह्या याला पण उकळी येऊ द्यायची. यामध्ये मी एक विलायची टाकलेली आहे, थोडं चवीला छान लागेल. एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. हे उकळलेलं आहे आता. आता यामध्ये आपण एक थोडंसं खोबरं टाकून घेऊयात. खिसलेलं खोबरं आहे. आता मी रवा भाजून घेतलेला आहे, अगोदरच ठेवलेला आहे भाजून. आता हे आपण थोडं थोडं गॅस थोडंसं कमी केलेला आहे, थोडं थोडं टाकून आपण आता हटून घेऊयात रव्याला. हे पाहू शकता, या पाण्याला किती लागेल तेवढं टाकून घ्यायचं थोडं थोडं. एकदा जर टाकले तर गाठी होतील, त्यासाठी आपण थोडं थोडं टाकून मिक्स करून घेऊयात. पहा, अगोदरचा पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर नंतरचा हटून घ्यायचा आणखी थोडंसं टाकून. हे पहा, आता मी दूध उकळवून घेतलेलं आहे, ते सोडणार आहे. पाहू शकता, अंदाज आपला शिरा केवढा आहे त्या प्रमाणात दूध सोडायचं. पाहू शकता, आता मी वरून थोडासा रवा टाकून हटून घेणार आहे. हे पहा, कलर चेंज झालेला आहे. आपण अगोदर गुळ गुळामध्ये मिक्स केलं तेव्हा काळपट दिसत होता. पाहू शकता, दुधामुळे कलर बदललेला आहे, पांढरा दिसत आहे. हे पहा, आपला शिरा आता तयार झालेला आहे.
लहान मुलांना गोड आवडतं, टिफिनला पण मागतात ना द्या म्हणून, त्यासाठी अशा प्रकारे टिफिनला आपण देऊ शकतो. गूळ हे शरीरासाठी चांगलं असतं खाण्याला. चला आपण सर्व करूयात आता. मुलांना थोडंसं चेंज म्हणून आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. थोडंसं खोबरं टाकून घेणार आहे मी यावरती. आवडत असतील मुलांना तर काजू बदाम हे पण टाकू शकता, पाहू शकता. चला तर मग आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. आता आपला शिरा व्यवस्थित तयार आहे टेस्ट करण्यासाठी दाखवणार आहे मी आता तुम्हाला. हे पहा, मस्त झालेला आहे. नक्की टेस्ट करून पहा. आणखी आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.